पावसाळा येणार, त्यासाठी आज आपण भडंग करूया. चला मग, त्यासाठी आपण अर्धा किलो चुरमुरे घेऊया. त्यासाठी आपण रुचिराचा कोल्हापुरी भडंग मसाला घेतलेला आहे. चला मग त्याला मिक्स करूया. त्यासाठी आपण पावशेर फरसाणा घालू त्यात. इथं येऊन मेरे. त्यासाठी आपण भट्टीत भाजलेले शेंगदाणे घालूया.
बोल.
मग त्याला आपण हलवून घेऊया. त्यासाठी आपण घरगुती तयार केलेली फोडणी घालू. या फोडणीमध्ये कढीपत्ता, जिरे, लसूण, मोहरी आहेत. हे आता मिक्स करून घेऊया. हे आता यात आपण मिक्स करून घेऊया. थांबतो. यात आपण फोडणी घातलेली आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आता बघा, याला कलर सुटत आहे. हळूहळू याला कलर सुटू लागेल. आता याला बघा, आपला कलर सुटलेला आहे. किती छान याला कलर सुटलेला आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आहे. आपला भडंग तयार झालेला आहे. तुम्ही याचा आनंद घ्या. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड फॉलो नक्कीच करा. धन्यवाद. बाय. तुम्ही आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. मी दरवेळी पाहतो, तुम्ही लाईक न करता फक्त व्हिडिओ बघून जाता. प्लीज लाईक करा.